हॅलो फ्रेंड, तर कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत का? मी पण छान आहे आणि मस्त आहे. तुम्ही बी छानच असतान. तर भावांनो बहिणींनो, आम्हाला आज खूप खास माणसं भेटणार भेटायला येणार आहेत आमच्या घरी. तर ते कोण येतं आणि खूप जास्त मोठ्या लेवलचे येतं ते माणसं. तर संध्याकाळच्या सहा वाजलेत आणि मी थोडासा क मेकअप बिकअप करून तयार झाले. त्यांना ओवाळायचं थोडंसं आणि चहा वगैरे करायचा. चहा केल्यानंतर ते मग चहा पण घेतात का नाही, पण तरी पण करावंच लागेल. चहा करू थोडासा बोलतेन. आणि तर कोण येणार आहे तर संपूर्ण व्हिडिओ माझा पाहायला विसरू नका. तर मला खूप आनंद झालाय की एवढे मोठे माणसं मला भेटायला येतेत आणि मला खूप आनंद होतो असे माणसं मला भेटायला आल्यावर. तर दाजी सुद्धा खूप आनंदित आहेत. <laughs>
आमच्या तालुक्याचे.
हा येतील येतील, नंतर सांगू तुम्हाला आमच्या तालुक्याचे कोण येतं, तर नंतर सांगू. संपूर्ण ब्लॉग पाहायला विसरू नका माझा, तर कंटिन्यू पहा. तर आता मित्रांनो आले तर तर आपण काकांना भेटू. चला. आले का?
थोडासा एक तिकडे चला.
नाही नाही, हे का दिवा
नाही, इकडेच बोलून
थोडं पेटू दिवा.
दिवा पेटो.
त्यांच्याकडे वेळ कमी आहे.
लगेच लगेच लगेच.
त्यांना गावात जायचं परत. तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओ काढ.
साहेब, शा शाल आणलेली.
त्याने काय सांगितलंय, मी सत्कार घेणार नाही, तुम्हाला काहीतरी देईन तेव्हा सत्कार घेईन. तर तीन चार लाख तुला होत.
दिवाचे तर
मला नाही वाटत ते चिकन म्हणून बाई.
हा ना,
नाही, अं, एक बाजी इथं घ्या निवाऱ्याला आणि इथं
नाही राहून देऊ, तेच राहून नाही लावलं तरी
हा ठेवते ते निवाराला.
त्या बाजूला कोण?
मला वाटतं घरात कट केला लावून.
थोडं सत्कार सत्कार ए बाई, राहू दे, राहू दे, राहू दे. ते लाग वाऱ्याने राहणार नाही, तसंच कर.
एक मिनिट, नाही मग घरात अं, बसायला.
नाही रे, आता तू बसायला लावू नको, गावात थांबायचं, धामणगावला जायचं मला.
बसा बसा थोडा वेळ.
नाही, असं उभा ये, उभं इकडे दिसायला काही जायचं ये.
ते दिवा लाव.
तू असं दिवाला जायचं तो.
नाही राहणार ते बहुतेक.
वारे बाई
वावळ तसंच वावळ.
दादा, मी घरी ते जाते पुढे.
नाही, तसं नको.
नाही, आता नाही, आता नाही, आता नाही, आता तू इथे ये,
नाही, पुढे चालले मी.
हा.
उभा राहा बाजू. ए तू इकडे चल लवकर.
अजून आहे ना त्यांना
पोरं कुठे तुझे?
ठीक आहे, चला, मी काढतो शूटिंग, चला.
थोडं मागं एकच.
ते राहत नाही बाहेर, जाऊ दे. ऐक, ते राहत हवेने नाही राहत बा. तुझे पोरं कोणते?
चल बरा, चला.
इकडे चल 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 चल
काका,
चल बरा.
इकडं पुढे.
ते आई बापांना विचारा, पोरं शाळेत लावतो तुम्ही.
आता काय, आता सगळं सांगितलं, पुढे पुढे काय होणार?
तुमचा एवढा सत्कार आत्कार केला, त्यांना विचारा.
ये इकडे चल मग ये
लावतो ना.
इथं उभा राहा काका जवळ.
इकडे इकडे तू ये.
पहिला मग आपण
ते शूटिंग वाला एक मिनिट.
किती पैसे द्यायचे बाबा?
तर मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, तर काका आम्हाला भेटायला आले. आमच्या अं, पाथर्डीचे तालुक्याचे माजी आमदार प्रताप काका ढाकणे हे आम्हाला भेटायला आले, तर आम्हाला खूप छान वाटलं आणि खूप आनंद पण झाला.
काय तू आता कशाला करतो?
<laughs> हो, आणि काका आम्हाला गरीब माणसाला एवढ्या गरीब ताईला भेटायला आले, तर काकांचं खूप धन्यवाद.
सावध राहायचं असतं.
एवढंच मागते मी. काका, तुम्ही पण सांगा काहीतरी.
माझ्या
चंदाताई पवार.
चंदाताई पवार.
मुलगीचा आहे असं समजतो. चंदानं मला या ठिकाणी ओवाळलं, माझं स्वागत केलं. त्यांची मुलं आहेत. रांजणच्या या गावामध्ये एका वस्तीवरती अत्यंत साधं कुटुंब आहे, कष्ट करणारं कुटुंब आहे, पण त्यांच्या भावना पाहून मलाही मनाला खूप समाधान वाटलं. मी सतत लढतो, संघर्ष करतो. मला अनेक जण विचारतात, इतका संघर्ष करण्यासाठी बळ कुठून येतं? हेच अशी माझी माणसं आहेत की जे प्रेमानं माझ्यावरती विश्वास ठेवून माझ्याबरोबर असतात. या माणसांचं प्रेम हेच माझ्या लढण्याचं, संघर्षाचं बळ आहे, हेच माझी ताकद आहे आणि हे बळ मिळायला देखील नशीब लागतं असं मला वाटतं. माणसं केवळ सत्तेनं, पैशाने जवळ येतात हा समज चुकीचा आहे. माझ्या नव्या पिढीतल्या मित्रांना सांगेन की माणसाला माणसासारखं सन्मानानं वागवा, कुणीही असू द्या. माणसं, गरीब माणूस, कष्टकरी माणूस हा प्रेमाचा, सन्मानाचा भुकेलेला असतो आणि म्हणून ते आपल्यासारखीच माणसं आहेत. त्यांना आपल्याबरोबरीच वागवलं तर माणसांना प्रेम हवं, ते त्यांना मिळालं की ते तुमच्यावर विश्वास ठेवतात आणि आमच्यासारख्याला हेच संघर्षासाठी बळ देणारी माणसं असतात. मी तिला खूप खूप मनापासून धन्यवाद देतो.
धन्यवाद.
तिच्या पतीला, त्या दोघांना, त्यांच्या मुलांना खूप खूप आशीर्वाद देतो आणि भगवंताकडे सांगतो, मागणं करतो की तुम्हाला उद्याच्या काळात चांगले दिवस प्राप्त हो.
धन्यवाद.
ठीक आहे, चल.
चलो.
सगळे धरा माझं.
हा.
जा तुम्ही.
मला
मला
मला काय ना ते कमी.